आज आपण ऐकणार आहोत खंडेरायाचे अतिशय सुंदर असे भजन. भजन आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धनगराची लेक नैनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. रुंजुन पैंजनाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रुंजुन पैंजनाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिलं देवान नजर झाली बावरी. रूप पाहिलं देवान नजर झाली बावरी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. देव चाले मागे मागे आळवी रानात, चल ग बानू झोका खेळू सारंगवनात. चल ग बानू झोका खेळू सारंगवनात. देव चाले मागे मागे आळवी रानात, चल ग बानू झोका खेळू सारंगवनात. त्यागीला संसार गड जेजुरी, त्यागीला संसार गड जेजुरी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा देवबाई चंदनपुरात, फेरे घाली तो ग बाई बानूच्या वाड्यात. फेरे घाली तो ग बाई बानूच्या वाड्यात.
राखितो मेंढर माळ राणी डोंगरी, राखितो मेंढर माळ राणी डोंगरी. बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नैनी असली सुंदरी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी.